नाशिकच्या सारिका महेश जाईखेडकर ह्या अबुधाबी you एमध्ये सध्या वास्तव्यास आहे. दरम्यान त्यांनी चौकातला बाप्पा या याचा देखावा गणेश उत्सवामध्ये अबुधाबी येथे केला होता. यामध्ये नाशिकमधील प्रसिद्ध असलेले खाद्यपदार्थ, त्यामध्ये कृष्णाई पाववडा, समर्थ ज्यूस आणि अनेक असे खाद्यपदार्थ जे छानसे डेकोरेशन केलेले आहे. तसेच ट्रॉफिक पोलीस आणि बंदोबस्त हा देखील छानपैकी दाखवलेला आहे. आप मटका कुल्फी सर्वांना हवी हवीशी वाटणारी ही देखील नाशिकची त्यांनी दाखवली आहे. तसेच प्रसिद्ध असा कोंडाजी चिवडा याचासुद्धा खूप सुंदर असा देखावा यू एमध्ये अबुधाबी येथे त्यांनी आपल्या देखाव्यातर्फे दाखवलेला आहे. यावेळेस अबुधाबी येथील मोठ्या प्रमाणामध्ये जे नागरिक, काही महिला वर्ग हा देखावा पाहण्यासाठी येत आहे आणि भरभरून त्यांचे कौतुक करत आहे. महाराष्ट्रातील अनेक जणे अबुधाबी येथे वास्तव्यास आहे. ते देखावा बघून त्यांना नाशिकची आठवण येत आहे. दरम्यान.
नमस्कार. गणपती बाप्पाला निरोप द्यायची वेळ आलेली आहे आणि बाप्पाने जाऊच नये असं आपल्या सगळ्यांना मनापासून वाटत असतं. गेली चौदा वर्ष आम्ही अबुधाबी यू ए ई येथे वास्तव्यास आहोत आणि चार वर्षांपासून आम्ही बाप्पांची स्थापना करत आहोत. आम्ही चार वर्षापासून वेगवेगळ्या प्रकारचे देखावे बनवतो आणि आमची मित्रमंडळीसुद्धा आम्हाला खूप मदत करत असते. यावर्षी आमच्या देखाव्याचा विषय आहे चौकातला गणपती बाप्पा आणि आम्ही नाशिकमधले वेगवेगळे खाद्यपदार्थ या खाद्यपदार्थांची दुकानं या निमित्ताने इथं देखाव्यात दाखवलेली आहे. श छत्रपती शिवाजी महाराज चौकात आलेल्या सर्व भक्तगणांचं सहर्ष स्वागत. महाराजांचा दरारा, करडी नजर, उंचावरून सगळीकडे त्यांची करडी नजर आहे. गणपती बाप्पा स्थानापन्न झाले आहेत आणि आपल्याला आशीर्वाद द्यायला सज्ज झालेले आहेत. नाशिकमधलं आपलं समर्थ ज्यूस, समर्थ अननसाचं ज्यूस हे खूप प्रसिद्ध आहे आणि आपण त्याच्याने ते घेऊन आता आपण मस्तपैकी थंड होऊया. त्यानंतर आपण कोंडाजी चिवडा तर सगळ्यांना माहीतच आहे, प्रसिद्ध असा नाशिकचा कोंडाजी चिवडा.
यानंतर मटका कुल्फीवाला, लहान मुलांचा काय सगळ्यांचाच हा फेवरेट असतो. यानंतर आपला आहे फुगेवाला. रंगीबेरंगी फुगे घेऊन तो फुगेवाला लहान मुलांना आकर्षित करीत आहे. कृष्णाईचा वडापाव सगळ्यांना आवडतो आणि इथे पेटीएमची देखील सोय केलेली आहे. आणि नाशिक ढोल ताशा पथक, नाशिक ढोल तर सगळ्यांचा फेवरेट आहे. आणि असा चौकातला गणपती म्हटला तर सगळी वाहतूक वगैरे सगळ्यांवर नियंत्रण करायचं म्हटलं तर आपले पोलीस दादा आहेतच, ते वाहतूक नियंत्रण करीत असताना दिसत आहेत. तर मग यावर्षी आता आपण बाप्पांना निरोप द्यायची वेळ आलेली आहे आणि गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.